दासी जणी हेलकरीन होती बर का या ठिकाणी. आपल्या हेलकरीण असून पण कृष्णाला हेल घालण्याकरता दासी जणी ऐशी गलबल झाली. दासी जणी हेल घाली, हेलकरणी झाल्या, हेलकरणी जीव घातल्या, बाळ पळायला लागलं, बाळ खेळायला लागलं, राजवाड्यामध्ये अंगणामध्ये उड्या मारायला लागलं, अनेक प्रकारच्या लीला करायला लागलं, रांगत रांगत जायचं, यशोदेच्या खोड्या करायचं, वाड्यातली वाड्यात खोड्या चाललेल्या आहेत. आणि हे पाहिल्यानंतर जगद्गुरु तुकोबाराय विचार करतात, जगाचा मालक हा योग्यांनाही भेटत नाही, ज्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांडे आहेत. आता ब्रह्मांड म्हणे काय, ब्रह्मांड म्हणजे काय गुरुजी? ब्रह्मांड, ब्रह्मांड या शब्दाचा अर्थ खाली वरती पूर्वेला सर्व बाजूनी अनंत पोकळी, पोकळी, आधार नाही अशी अनंत पोकळी. आणि त्या पोकळीमध्ये चंद्र सूर्यादी पृथ्वी असे ग्रह आहेत या ब्रह्मांडामध्ये. अशी अनंत ब्रह्मांडे, तुकोबारायांचे बोले, अशी अनंत ब्रह्मांडे ज्याच्या उदरामध्ये आहेत.
अनंत ब्रह्मांडे उधरी, अनंत ब्रह्मांडे उधरी, अनंत ब्रह्मांडे उधरी, अनंत ब्रह्मांडे उधरी. अनंत ब्रह्मांडे उधरी, अनंत ब्रह्मांडे उधरी, अनंत ब्रह्मांडे उधरी, अनंत ब्रह्मांडे उधरी.
जगद्गुरु वर्णन करतात अनंत ब्रह्मांडे उदरी, ज्याच्या उदरामध्ये अनंत ब्रह्मांड आहेत असा भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि त्या नंदराजाच्या दरबारामध्ये बालक म्हणून खेळतोय, गोकुळामध्ये उड्या मारतोय, अनेक प्रकारच्या लीला करतोय. अनंत ब्रह्मांडे उदरी हाली हा बालक नंदा घरी. तुकोबारायांना मोठं कोरडं पडलंय महाराज, फार मोठं. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. हा नंदाचा बालक होऊन त्या ठिकाणी क्रीडा करतोय. सुरुवातीच्या क्रीडा फक्त राजवाड्याच्या आतमध्येच, अनेक प्रकारच्या लीला. आणि नंतर काही दिवसाने भगवान श्रीकृष्ण पळायला लागल्यानंतर राजवाड्याच्या बाहेर गोकुळामध्ये लीला करायला सुरुवात केली महाराज. म्हणून काल्याच्या कीर्तनामध्ये अत्यंत बंधन आहे महाराज. गोकुळीच्या सुखा अंत सुख झाले, पण काल्याच्या कीर्तनामध्ये बंधन कोणता आहे?
अंत पारणा
चरित्र ते उच्चारावे
केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.
केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी, केले देवे गोकुळी.